नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती अमरावती या ठिकाणी 50 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3600 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6825 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी 550 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6825 रुपये क्विंटल, जातं H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 1138 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6850 रुपये क्विंटल, जातं लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा माढेली या ठिकाणी 1000 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6925 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती नेर नरसोपंत या ठिकाणी 46 क्विंटल अवकाळी कमी जास्तीत दर आहे 5900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी 230 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6820 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.